मी महाराष्ट्र राज्य जनहित Shetkari sanghatna संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या व तुळजापूर तालुक्यातल्या हजारो शेतकऱ्यांचे ऊस या सोलापूर जिल्ह्यातल्या गोकुळ शुगर कारखाना, सिद्धनाथ, जयहिंद, सहकार शिरोमणी, इंद्रेश्वर कारखाना, सिद्धेश्वर साखर कारखाना या कारखान्यांना ऊस जाऊन अक्षरशः 6 ते 7 महिने झालं, परंतु अद्याप त्या ऊसाचा दर जाहीर केल्याप्रमाणे 15% व्याजासहित रक्कम अजून कष्टकरी राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा नाही. या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून 15 दिवसाखाली जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं रितसर राज्याचे सहकार मंत्री व सोलापूरचे साखर सहसंचालक, साखर आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना रितसर निवेदन दिलं होतं, परंतु त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं आज सोलापूर येथील साखर सहसंचालकाच्या कार्यालयात जनहित शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी आम्ही घुसून त्या साखर उपसंचालकाला घेराव घालून आम्ही आज जाब विचारला. आणि या बाबतीत त्यांना जाहीरपणे सांगू इच्छितो की कारखानदारांना बी आवाहन करतो आणि राज्याचे मुख्यमंत्री कर्तव्यदक्ष देवेंद्र फडणवीस साहेब व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेबांनी या तातडीने लक्ष घालावं, अन्यथा आम्ही 8 दिवस वाट बघून या हायकोर्टाच्या आदेशाची आमच्याकडे प्रत आहे, त्या नियमाप्रमाणे या साखर कारखानदारावर शेतकऱ्यांना पोलीस स्टेशनच्या गेटमध्ये बसून त्यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आजच्या या आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे आम्ही 8 दिवस वाट बघतोय, अन्यथा हे जे परिणाम कारखानदारांना भोगावे लागतील आणि शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपलं काम चांगलं आहे, आपण जातीने लक्ष घालून या गोडवाळ्यातल्या साखरा विकून माझ्या शेतकऱ्याची देणी भागवावी.